Ambernath पालिकेच्या माजी नगराध्यक्षा प्रज्ञा बनसोडे यांच्या जनसंपर्क कार्यालयाचं उद्घाटन रविवारी शिवसेना आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांच्या हस्ते करण्यात आलं. अंबरनाथच्या पूर्व भागातील सिद्धिविनायक नगर परिसरात हे कार्यालय सुरू करण्यात आले. मागील महिन्यात झालेल्या विधानसभा निवडणुकीत शिवसेनेचे डॉक्टर बालाजी किणीकर हे सलग चौथ्यांदा निवडून आलेत. या निवडणुकीत मतदारांपर्यंत पोहोचून चांगलं मताधिक्य मिळवण्यासाठी मेहनत घेतल्याबद्दल स्थानिकांनी प्रज्ञा बनसोडे यांचा जाहीर सत्कार केला. यावेळी आमदार डॉक्टर बालाजी किणीकर, माजी उपनगराध्यक्ष अब्दुल शेख यांच्यासह शिवसेनेचे अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
सर्वप्रथम सर्वांना जय महाराष्ट्र. आज सिद्धिविनायक नगर येथे आज नवीन जनसंपर्क कार्यालयाचं उद्घाटन होतं, तर त्या प्रसंग सोहळी आपल्या सर्वांचे लाडके आमदार डॉक्टर बालाजी किणीकर, ज्यांचा चौथ्यांदा चौकार झालेला आहे, ते इथे उद्घाटनासाठी आले होते. आणि तसेच उपनगराध्यक्ष अब्दुलभाई शेख, पवन वाळेकर, रवी पाटील साहेब आणि निखिल चौधरी हे सुद्धा इथे उपस्थित होते. तसेच सर्व महिला, माझ्या कार्यकर्त्या आणि सर्वजण इथे उपस्थित होते. त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानते आणि साहेबांनी भरपूर आशीर्वाद दिलेले आहे. असंच आपल्याला कामं करायची आहेत. जी काही कामं राहिलेली आहेत तर ती पण आम्ही लवकरात लवकर कामं करणार आहे. आणि सर्वप्रथम मी उपमुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांचं मी मनापासून आभार मानते. त्यांनी नेहमीच माझ्यावरती आशीर्वाद ठेवलेला आहे. खासदार साहेबांनी आशीर्वाद ठेवलेला आहे. आमचे लांडगे साहेब जिल्हाप्रमुख यांनीसुद्धा आशीर्वाद ठेवलेला आहे. असंच त्यांचे आशीर्वाद राहू द्या.